नमस्कार, मी जया. Jaya recipeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मस्त एकदम चविष्ट पदार्थ, तो म्हणजे गुलाब जामुन. गुलाब जामुन हा सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. गुलाब जामुन बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढईत एक चमचा तूप टाकायचं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकायचं आहे. ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच आपल्याला गव्हाचं पीठ हे भाजून घ्यायचं आहे. गॅस फुल नाही करायचा आहे. आता आपलं पीठ भाजलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पिठाचा कलरसुद्धा बदललेला आहे. हे सर्व पीठ एका ताटात काढून घ्यायचं आणि ते पसरून घ्यायचं आहे. अजून छान छान recipe बघण्यासाठी Jaya recipeला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. याप्रमाणे पसरून घ्या म्हणजे पटकन गार होईल. 5च मिनिटाने आपलं पीठ गार झालेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात मी दुधावरची साय घातलेली आहे एक वाटी, म्हणजे छोटी वाटी, म्हणजे प्रमाणात 2 चमचे अशा प्रमाणे तुम्ही घालू शकता. त्यानंतर दूध टाकून हे सर्व चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकायचं आहे, एकत्र पूर्ण दूध नाही टाकायचं आहे, म्हणजे ते उंडाच आपला कणिक चांगलं नरम मळलं गेलं पाहिजे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही मस्त असं कणिक मळून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम मऊ कणिक मळून घ्यायचं आहे. हे बघा, जसं मी मळत आहे तसं तुम्ही पण मळून घ्या. आता आपलं कणिक पूर्ण मऊ झालेलं आहे, तर याला 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे मुरून द्यायचं आहे चांगलं. तोपर्यंत आपण इकडे पाक तयार करून घेऊ. पाक बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं उकळल्यानंतर एक इलायची टरकलासकट मी त्याच्यात कुटून टाकलेली आहे आणि हलवत राहायचं आहे पाक, नाहीतर हलवल्याने चांगला होतो पाक. पाक आपला तयार झालेला आहे आणि कणिक पण एकदम मऊ झालेला आहे, एकदम नरम झालेला आहे. चला आता गुलाब जामुन वळून घेऊ आपण. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम गोल गोल गुलाब जामुन वळून घ्यायचे आहे. मी सर्व गुलाब जामुन अशाच प्रकारे वळून घेतलेले आहे आणि तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे मी.
हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता एक एक गुलाब जामुन टाकून द्यायचं आहे आणि मस्त असे तळून घ्यायचे आहे. गुलाब जामुन हे कमी गॅसवरती तळायचे आहे. कमी गॅसवर वरती तळल्यावर ते आतलोक तळले जातात, नाहीतर ते आतून कच्चेच राहतात. त्यामुळे आपल्याला कमीच गॅसवर गुलाब जामुन हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, थोडा थोडा कलर बदलत चाललेला आहे गुलाबजामुनचा आणि सोनेरी रंगावर रंग आलेला आहे. आता मस्त सोनेरी रंग आला की मस्त असे आपले गुलाब जामुन तळलेले आहे आणि ते आता काढून घ्यायचे आहे आपल्याला. आणि काढल्यानंतर लगेचच थोडे थंड होऊन द्यायचे, त्यानंतर पाकात टाकून द्यायचे आहे आणि 15-20 मिनटं त्याला पाकात चांगलं मुरून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही खाऊ शकता. हे बघा, 15-20 मिनटानंतर त्याचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि मस्त असं आपले गुलाब जामुन झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे गुलाब जामुन खायला पण खूप भारी लागतात, चवीला पण इतके भारी लागतात ना, खूप भारी लागतात. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे गुलाब जामुन बनवायला तर खूप सोपे आहे, एकदम सोपे आहे आणि खूप लवकर होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.